आहोत. आजच्या कार्यक्रमाचे मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक आणि त्याचबरोबर शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम पाच सप्टेंबर शिक्षक दिन. दररोज शिक्षक येऊन काय काम करतात, सकाळीपासून संध्याकाळपर्यंत काय काम करतात, त्याचं एक उदाहरण म्हणून तुम्ही आजचा हा सकाळपासूनचा दिन साजरा करत आहात. तुम्हा सर्वांना सर्वांनीच माहिती दिली, परंतु बोलायचं म्हणून तुमच्याशी बोलायचं होतं आणि म्हणूनच त्या क्रम चुकला तरी इथे आलो आणि म्हटलं दोन शब्द बोलावं. बोलण्याचा फायदा काय होणार आहे? माझा फोटो निघेल, है ना, व्हिडिओ निघेल आणि सोबतच कालचा जो साऊंड चेक करायचा होता की आवाज कसा येतोय, हो की नाही? कंटाळा आला सर्वांना तरी सुद्धा बोलतोय. शिक्षक हा मी नेहमी सांगतो की बटाट्यासारखा असला पाहिजे. बटाटा समजतं ना? फक्त आकाराने नाही हं? नाहीतर आमचे आकार तसे आहेत तसं नाही. बटाटा हा कोणत्याही भाजीमध्ये मिक्स होतो, समजतं ना? कोणतीही घरातील भाजी बघा, त्यामध्ये बटाटा असतोच. हा, मग तो गुण मिक्स होण्याचा गुण शिक्षकामध्ये असला पाहिजे. कोणत्याही कोणताही कार्यक्रम असेल, कोणतीही कंडिशन असेल, कोणत्याही वेळ शिक्षक तिथं असला पाहिजे. शिक्षक नेहमी हजर असलाच पाहिजे. आनंदाने, उत्साहाने मुलांसमोर गेला पाहिजे. हा गुण त्या शिक्षकामध्ये असला पाहिजे. तुम्ही बघितलं असेल की तुमच्या आजच्या शिक्षकांमध्ये काय गुण होत आहे. भविष्यामध्ये बरेचसे शिक्षक होतील. हा अनुभव तुम्हाला चिरकाळ टिकणार आहे, कायम लक्षात राहील की मी कधीतरी शिक्षक झालो होतो आणि या पद्धतीचा अनुभव घेतला होता. पुन्हा सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, शाळेतील सर्व घटकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि इथे माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.